चोवीस या तारखेला बहिष्कृत हितकारिणी सभेचा शंभरावा वर्धापन दिन किंवा शताब्दी आहे. हे बहुतांश आंबेडकरी नेत्यांनी विसरलेले आहेत, बहुतांश कुणाला माहिती नव्हतं. आणि मला असं वाटलं की ही बाबासाहेबांची पहिली संघटना आहे. बाबासाहेबांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक जीवनाला या तारखेपासून सुरुवात झाली, म्हणून याची शताब्दी आपण साजरी केली पाहिजे. बाबासाहेबांचा शालेय प्रवेश दिन साजरा केला जातो. बाबासाहेबांचं प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाला शंभर वर्ष झाली, तो साजरा केला जातो. मग ज्या तारखेतून बाबासाहेबांचं मुवमेंट सुरू झाली ती तारीख साजरी झाली पाहिजे. आणि मग अशा कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कुणाला बोलवायची, तर माझ्या पहिल्या मनामध्ये आलं की बाबासाहेबांना खूप मोठ्या प्रमाणात या देशामध्ये त्यांचं लीडरशिप, त्यांचं नेतृत्व जगासमोर आणणारं एक नेतृत्व, एक एक महामानव म्हणजे छत्रपती Shahu maharaj. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या कुटुंबियांना, त्यांच्या वंशजाला आपण बोलावलं पाहिजे. म्हणून मी घाबरत घाबरतच सकाळी साडेदहा अकरा वाजता राजेंना फोन केला आणि तो फोन त्यांनी उचलला नाही. आणि मग थोड्या वेळाने पुन्हा त्यांचाच कॉल मला पुन्हा आला आणि त्यांनी सांगितलं की मी मला मला वाटतं रात्र होती, मी सकाळी दहा साडेदहाला फोन केला आणि ते युएस ला होते. रात्री साडे अकरा वाजता त्यांनी मला कॉल बॅक केला की बोला राजरत्न काय आहे. तर मी त्यांना सांगितलं असं असं प्रोग्राम आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत आणि वीस जुलैला बाबासाहेबांच्या या बहिष्कृत हितकारिणी सभेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि शाहू महाराजांचं कुटुंबीय म्हणून मला आपल्याला या कार्यक्रमात आमंत्रण करायचं आहे. त्यांनी मला काय सांगितलं असेल की हे माझं मी कर्तव्य समजतो की त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि अक्षरशः आज कालपासून अनेक मीडियामध्ये आणि खऱ्या अर्थानं पाऊसही मोठ्या प्रमाणात आहे आणि मला धास्ती होत होती की मी कार्यक्रम तर जाहीर केलाय, आता पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात
शशिकांत से बोलेंगे कि स्टॉप करना, चालू रखो.
चालू किया है मैंने.
आहे, राजे येत आहेत नाही येत आहेत, येत आहेत नाही येत आहेत. आणि त्याच माध्यमातून मला वाटतं एक आठवड्याभरापासून विशालगड याचंही आंदोलन त्यांच्या हाती आहे आणि ते प्रत्येक म्हणजे त्याच्या आंदोलनामध्ये ते व्यस्त आहेत. अशा व्यस्त शेड्यूलमध्येही ते वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, म्हणून मी मनापासून आणि आंबेडकर कुटुंबीय म्हणून मी राजेंचा अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना त्यांचे विचार मांडण्यासाठी मी आमंत्रित करतो की छत्रपती संभाजीराजे यांनी आपले विचार व्यक्त करावे.
पाठीमागे ना.
हम्म.
बहिष्कृत हितकारिणी सभा शताब्दी महोत्सवासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित दिल्लीचे दिल्ली प्रदेशचे माजी मंत्री, आताचे आमदार माननीय राजेंद्र प्रसाद गौतमजी, इथं या विचार मंचावर इथं उपस्थित माननीय जगदीशभाई गायकवाड, ज्यांनी आपलं मनोगत एक उत्कृष्ट पद्धतीने इंग्रजी जरी असलं तरी चांगल्या पद्धतीने ज्यांनी मांडलं ते जॅक्सन जोसेफ, आणि ज्यांनी सांगितलं की मी दोन मिनिटात भाषण करणार आहे आणि मी म्हणून मी राजे तुमच्या अगोदर बोलतो, पण दोनदा शून्य लावलं त्यांनी, ते माननीय भरत शेळकेजी, आणि ज्यांनी माझं स्वागत केलं. आणि आमचं असं ठरलं होतं की जे काय आमचं दिल्ली अमेरिकेतून मी जेव्हा त्यांच्याशी संभाषण केलं ते इथं काय बोलायचंच नाही ठरलं होतं, पण तरी त्यांना वाटलं की आपण दोन मिनिटं बोलावं, कारण हा माझा पर्सनल, माझा व्यक्तिगत एक माझी भावना होती. आणि त्या व्यक्तिगत भावनेत मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही कोल्हापूरला मी आलो नंतर सुद्धा आल्यानंतर सुद्धा तुम्ही पत्रिका द्यायला किंवा निमंत्रण करण्यासाठी कोल्हापूरला यायचं नाही, ते माझं कर्तव्य आज बाबासाहेब आंबेडकरच्या कार्यक्रमाला. आणि इथं उपस्थित सर्व, हा ज्यांनी मला बोलवलं, ज्यांनी या कार्यक्रमाला बोलवलं ते राजरत्न आंबेडकरजी, आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनी, राजरत्न आंबेडकरजींनी माझी जी ओळख सांगत असताना जे शाहू महाराजांचे वंशज, शिवाजी महाराजांचे वंशज या नात्याने माझी ओळख सांगितली, पण मला सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून सुद्धा हा एक अविस्मरणीय प्रसंग आहे. आज आपण शंभर वर्ष एक शताब्दी महोत्सव बहिष्कृत हितकारिणी सभा जी बाबासाहेबांनी जी संस्था उभा केली होती शंभर वर्षाच्या अगोदर, आणि या शताब्दी महोत्सवाच्या कार्यक्रमाला मला आपण बोलवतात. एक शाहू महाराजांचा पंतू आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पंतू एका विचारपीठावर येतो.
म्हणजे बाबासाहेबांचे मोठे भाऊ आनंदराव आंबेडकर यांचं प्रेम बाबासाहेबांच्यावर किती होतं. निम्मा पगार घरातल्या खर्चासाठी ते करायचे, निम्मा पगार बाबासाहेबांच्या खर्चासाठी करायचे. हे आम्ही राजरत्नाने आम्ही दोघं चर्चा करत असताना ही सगळी चर्चा चालू होती वर, बाकी कुठला विषय नाही, कुठला राजकीय विषय नाही, पण बाबासाहेबांचे आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कसे घनिष्ठ संबंध होते, किती मोठा दूरदृष्टिकोन ह्या दोन महामानवांचा होता, ह्याच्याबद्दल चर्चा होती. आणि म्हणून मला आज सुद्धा मला असं वाटलं की आपण नेमकं कशा पद्धतीने भाषण करावं, जे भाषण तुम्हाला सुद्धा आवडेल आणि जे भाषण मला सुद्धा अविस्मरणीय राहील माझ्या आठवणीत. म्हणजे I may not be so articulate like you, Joseph ji. I am trying my best how I can present to the people who come all the way from maybe Thane or all over from Maharashtra. आणि म्हणून मला असं वाटलं की बाबासाहेबांचे आणि छत्रपती शाहू महाराजांचे संबंध कसे आले त्यांच्या जीवनात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांना एक उगवता तारा, देशाला ज्याची गरज आहे ते बाबासाहेब आंबेडकर. हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळी त्यावेळीच्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा कसं हुडकलं असेल ह्याच्यावर आपण बोलणं गरजेचं आज मला वाटलं. आणि मला असं वाटलं की आपण आणि वेगळ्या बौद्धिक बोलण्यापेक्षा आपण उदाहरण थोडीशी जर मी देऊ शकलो शाहू महाराजांचे, बाबासाहेबांचे, तर खऱ्या अर्थाने म्हणजे आपण शंभर वर्षानंतर सुद्धा राजर्षी Shahu maharaj असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांच्या विचाराला अभिवादन केलं असं समजलं काही चुकीचं होणार नाही. तर सुरुवातच मला अशी करायची आहे की मी राज्यसभेचा खासदार झालो. राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर पहिलं मेडन स्पीच असते, म्हणजे तुम्हाला किती वेळ तुम्ही बोलू शकता. मी मुंबईत होतो, आता कोणी लिहिली? बाबासाहेबांनी लिहिली. आणि आपण त्या घटनेच्या बाबतीत किंबहुना राजर्षी शाहू महाराजांच्या बाबतीत आणि बाबासाहेबांच्या बाबतीत जर बोलू शकलो तर माझ्यासाठी सुद्धा ती आठवण राहील. आणि म्हणून मी फ्लाईटमध्ये बसलो आणि थोडे मुद्दे मी काढायला सुरुवात केली. आपण बाबासाहेबांच्या बद्दल तिथं नेमकं काय बोलणार. एक दोन महत्वाचे मुद्दे तिथं मी मांडले.
पहिला मुद्दा मांडला ते म्हणजे एकोणीसशे वीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी माणगावमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात एक मोठी सभा घेतली होती, मोठी परिषद घेतली होती आणि त्या परिषदेला छत्रपती शाहू महाराजांना एक प्रमुख पाहुणा म्हणून त्यांनी निमंत्रित केलं. एकोणीसशे वीस ला त्यांची शताब्दी झाली आणि त्या सभेत राजर्षी छत्रपती Shahu maharaj काय बोलतात तिथं सगळे उपस्थित सगळे आपल्या बहुजन समाजातल्या लोकांना की मी तुमच्यासाठी भरपूर केलेलं आहे आणि याच्या पुढे सुद्धा मी करणार आहोत, पण ह्याच्या पुढचा नेता जर तुम्हाला कोण हुडकायचं असेल, ज्यांच्याकडे काही तुमच्याकडे जबाबदारी द्यायची असेल आणि ज्याला मी एक व्हिज्युलाइज करायला लागलोय की जो देशाचं नेतृत्व करेल तो दुसरा वन अँड ओनली दुसरं कोण नसणार ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर असतील. मी काय शब्द वापरला? वन अँड ओनली, म्हणजे दुसरा नेता नाही, बाबासाहेब आंबेडकरच तुमचा नेता राहणार. हे शाहू महाराजांनी एकोणीसशे वीस ला माणगावच्या सभेत बोलून दाखवलं. दुसरा मुद्दा मी पार्लमेंटमध्ये बोललो, माझं पहिलं भाषण पार्लमेंटमधलं, मी दुसऱ्या विषयावर बोललो नाही. राजनेत्राजी मला मला मुद्दाम सांगायचंय, मी दुसऱ्या विषयावर चर्चा केली नाही.
मोबाईल उभा पकडा.
मी बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती Shahu Maharaj how they could be connected, rather they are connected, पण ते पार्लमेंटमध्ये आपण जर बोललो तर ऑन रेकॉर्ड जाईल या दृष्टिकोनातून मी ते बोललो.
का नाही सरांनी सांगितलं. आकडे दिसते हे. ते सांगते पण ना तुम्हाला उभा पकडा थोडा म्हणून. हो, हे काय माझंच दिसतंय ते. चुकीचं आहे हो, असं नसतं तो उभा. आता बरोबर आहे. बघा इकडे.
आणि मग मी थोडस भावनिक झालो, भावूक झालो.
आता येईल बरोबर.
बोलत असताना मी सांगितलं की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना दलित हा शब्द आवडत नव्हता, आवडत नव्हता अजिबात.
माझ्या मोबाईलला नेटवर्क नाही.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अस्पृश्यता नष्ट करायची होती. He wanted to eradicate the untouchability.
तुम्हाला येत होतं ना दहा वेळा.
आणि म्हणून
सरळ येतो पण
आपण त्यांच्यासाठी कसं काम करायचं या दृष्टिकोनातून त्यांचं नियोजन चालूच होतं.
नाही दिसत.
अनेक लोकांनी विरोध केला, कोणी विरोध केला मला त्याचा आता खोल जायचं नाहीये, ते सर्वांना ज्ञात आहे.
सर नाही दिसत त्याच्यामध्ये. सर नाही दिसत त्याच्यामध्ये.
पण हे सगळं चालू असताना एक दिवशी एक अत्याचार कोल्हापुरात झाला आणि अत्याचार असा झाला की गंगाराम कांबळेला मारलं गेलं. गंगाराम कांबळेला मारलं गेलं आणि गंगाराम कांबळेंनी ही तक्रार राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना सांगितली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलं, अरे गंगाराम, तू नोकरी सोडून टाक आणि तू उद्योगात लागायचं. एवढी हित तर एवढी अस्पृश्यता आहे. मगाशी.